नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या आदरणीय सरचिटणीस श्रीमती निलिमाताई वसंतराव पवार यांच्या प्रेरणेने तसेच आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका श्रीमती शोभा राजाराम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ऑनलाईन शिक्षण घेत आहोत. या ऑनलाईन शिक्षणाच्या अंतर्गत मी श्री विलास रामनाथ जाधव आज आपल्यासमोर इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास एक आणि यातील अठरावा भाग कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल हा धडा घेऊन आलेला आहे. चला तर मग करूया सुरुवात. या सर्व चित्रांचं निरीक्षण करा आणि आईवडील आणि आजी आजोबांना विचारून तुमच्या कुटुंबाविषयी खालील माहिती मिळवा. वर दिलेल्या वर्षी तुमच्या कुटुंबात किती माणसे होती? मग या चित्रामध्ये दिलेलं आहे की सन एकोणावीसशे पन्नास, सन एक एकोणावीसशे सत्तर, सन एकोणावीसशे नव्वद आणि आज. कुटुंबातली संख्या कशी बदलत गेलेली आहे हे बघा. त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा तुमच्या कुटुंबातील या दिलेल्या वर्षांची संख्या मिळवायची आहे आणि तुम्ही आई वडील आणि आजी आजोबांना विचारून ते आपल्या वहीमध्ये नोंदवा. मग कुटुंबातील माणसाच्या संख्येत बदल झाला का? मग हा बदल कशामुळे होत गेला? त्या भागाची माहिती आपल्याला या पाठामध्ये घ्यायची आहे. तर कुटुंबातील माणसांची संख्या वेगवेगळी असू शकते. ही संख्या कायम तशीच राहत नाही, ती कमी अधिक होत असते. कुटुंबातील सदस्यांच्या लग्नामुळे कुटुंबाच्या सदस्यांच्या संख्येत वाढ किंवा घट होते. उदाहरणार्थ आपल्या घरातील मोठ्या ताईचं जर लग्न झालं आणि लग्न होऊन ती सासरी गेल्यानंतर आपल्या घरातील एक सदस्य संख्या कमी होते. किंवा आपल्या घरातील मोठ्या भावाचं लग्न झालं तर आपल्या घरातली सदस्य संख्या वहिनीच्या रूपाने काय होते, वाढते. मग लग्नानंतर काकू किंवा वहिनी आपल्या घरी आल्याचे आणि आत्या किंवा ताई दुसऱ्या घरी गेल्याचे तुम्ही पाहिले असेल. जन्म किंवा मृत्यूमुळेही कुटुंबातील सदस्यांच्या संख्येत बदल होतो. नवीन बाळाचा जन्म झाल्यानंतर सदस्य संख्या वाढते किंवा घरातील एखादी वृद्ध व्यक्ती असेल, त्यांचा वृद्धापकाळाने मृत्यू झाला तर कुटुंबातील सदस्यांच्या संख्येमध्ये घट होते, हेही लक्षात घेतलं पाहिजे. नवी पिढी जन्माला येते त्याचबरोबर कुटुंबाची वाढ होत असते.
म्हातारपण, आजार, अपघात यांसारख्या कारणांमुळे कुटुंबातील सदस्य दगावतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांची संख्या कमी होत असते. हा मुद्दा आपल्या लक्षात येण्यासारखा आहे. काही वेळा शिक्षणासाठी मुले मुली दुसऱ्या ठिकाणी जातात. तसेच कामधंदा, नोकरी, व्यवसायानिमित्त घरातील माणसे दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहू लागतात. मग अशा सुद्धा कुटुंबातील सदस्य संख्या कमी होत असते. अशा प्रकारे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्याला स्थलांतर करणे असे म्हणतात. विवाह, जन्म, मृत्यू आणि स्थलांतर यांमुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांची संख्या कमी अधिक होत राहते. अशा प्रकारचे बदल फक्त आपल्याच कुटुंबात होतात असे नाही, असे बदल संपूर्ण समाजातही होत असतात. आपल्या शेजारी पाजारी असे बदल तुम्ही नेहमी बघत असतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की पक्षीसुद्धा स्थलांतर करतात. अन्न आणि निवाऱ्यासाठी अनेक पक्षी स्थलांतर करतात. आकाशात इंग्रजी व्ही अक्षरासारखा आकार करून उडणाऱ्या हंसाचा थवा तुम्ही पाहिला आहे का? अत्यंत सुंदर दिसणाऱ्या रोहित पक्ष्यांविषयी तुम्ही ऐकले आहे का? हे पक्षी दरवर्षी ठराविक वेळी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करतात. काही पक्षी दूरवर उडत जातात तर काही जवळच्याच ठिकाणी जाऊन राहतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या नाशिक जिल्ह्यात सुद्धा जर तुम्ही नांदूर मधमेश्वर या ठिकाणी गेले तर साधारणतः डिसेंबर जानेवारी या महिन्यांमध्ये आपल्या त्या पक्षी अभयारण्यामध्ये अनेक पक्षी येत असतात आणि तुम्ही त्या स्थळाला आवर्जून भेट दिली पाहिजे की अतिशय जगाच्या कानाकोपऱ्यातून साता समुद्रा पार त्या भागातून ते पक्षी या ठिकाणी येत असतात. म्हणजे पक्षीसुद्धा स्थलांतर करत असतात. ऑक्टोबर ते मार्च या महिन्यांच्या दरम्यान रोहित पक्षी महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी पाहायला मिळतात. पक्षी थव्या थव्याने उडतात. ते एकमेकांच्या सोबतीने एकत्र राहत असले तरी त्यांना काही माणसांसारखे कुटुंब नसते किंवा माणसासारखा शेजारही नसतो. सांगा पाहू, शेजारी दिलेली तिकिटांची चित्रे पहा. समाजात झालेले कोणते बदल तिकिटांवरच्या चित्रातून दिसत आहे? करा बरं निरीक्षण आता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टेलिफोन सेवेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल या तिकिटांची निर्मिती केली गेली.
डाक तिकीट म्हणजे पोस्टाच्या तिकिटांच्या निर्मितीस पोस्टाच्या सेवेला शंभर वर्ष झाल्याबद्दल या तिकिटांची निर्मिती केली गेली. रेल्वे विद्युत इंजिनाच्या वापराची सुरुवात दाखवणारे हे तिकीट आहे. किसान म्हणजे शेतकऱ्यांच्या सन्मान सन्मानार्थ भारतात झालेली हरित क्रांती दाखवणारे हे तिकीट आहे. विनाई उद्योग म्हणजे कापड उद्योगातील बदल दाखवणारे हे तिकीट आहे. मग कुटुंबातील माणूस काही कारणाने घरापासून दूर गेला की पत्राने, दूरध्वनीद्वारे आणि आता इंटरनेटद्वारे संपर्कात राहतो. या आधुनिक संपर्क माध्यमामुळे जग जवळ आले आहे. व पूर्वी आपल्या नातेवाईकांना निरोप पाठवायचा म्हटलं तर अशा पोस्टकार्डाचा वापर केला जायचा. घरामध्ये दुःखद घटना घडली तर अशा वेळेस त्यावेळेस तर काही टेलिफोन नव्हता, मोबाईल नव्हता, मग अशा वेळेस तार केली जायची. मग ती तार दोन ते तीन दिवसामध्ये समोरच्या व्यक्तीला मिळायची आणि मग तेव्हा तो त्या दुःखद ठिकाणी पोचत असे. मग त्या गोष्टीला वेळ लागायचा. परंतु हळूहळू माणसाने विज्ञानाच्या सहाय्याने प्रगती केली आणि अशी आधुनिक साधने निर्माण केली गेली. मग घराघरामध्ये टेलिफोन आले, मोबाईल आले. आता मोबाईल तर प्रत्येक व्यक्तीजवळ आपल्याला आढळतो. काही सेकंदामध्ये अतिशय दूर राहणाऱ्या नातेवाईकाला सुद्धा आपण काय करू शकतो, तात्काळ निरोप देऊ शकतो. आधी अगदी साता समुद्रापार जरी आपला नातेवाईक कामानिमित्त, नोकरीनिमित्त गेलेला असेल तर त्यालाही आपण इंटरनेटद्वारे, मोबाईलद्वारे संपर्क करू शकतो. या आधुनिक संपर्क माध्यमामुळे जग अगदी जवळ आले आहे. त्या भागावर आधारित स्वाध्याय बघूया. एका वाक्यात उत्तर लिहा. कुटुंबाच्या सदस्य संख्येत घट केव्हा होते? विवाह, मृत्यू व स्थलांतर यामुळे कुटुंबाच्या सदस्य संख्येत घट होते. पक्षी स्थलांतर का करतात? अन्न आणि निवाऱ्यासाठी अनेक पक्षी स्थलांतर करतात. कोणत्या कारणांमुळे आज जग जवळ आले आहे? इंटरनेटसारख्या आधुनिक संपर्क माध्यमामुळे आज जग जवळ आले आहे. या ठिकाणी तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.